महाराष्ट्रातील जन्मदाखला घोटाळा प्रकरणी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला होता. यामध्ये 21 जानेवारीला महाराष्ट्र शासनाने आदेश पारित करून जन्मदाखल्याच्या वितरणावर स्थगिती आणलेली आहे आणि त्यामध्ये SIT मार्फत चौकशी होणार आहे. याबाबतचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. तसंच आपण त्यानंतर स्थगिती किती दिवसासाठी आहे, दाखला कोणाला मिळणार आणि कोणाला नाही, किंवा ज्यांना अर्जंट दाखला पाहिजे पण दाखला मिळत नाही त्यांच्यासाठी काय कायदेशीर मार्ग आहे याबाबतची माहिती दिलेली होती. आजच्या या व्हिडिओमध्ये जन्मदाखला घोटाळा प्रकरणीच एक नवीन अपडेट मी तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये नुकताच जन्मदाखला घोटाळा प्रकरण समोर यायला लागलेलं आहे आणि त्याबाबत 21 जानेवारीला शासनाने GR काढून आदेश पारित करून जन्म दाखल्याचं वितरण थांबवलेलं आहे. यामुळे बऱ्याच लोकांची गैरसोय होत आहे, परंतु चौकशीमध्ये काही गोष्टी नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत. आता यापूर्वी जो जन्माच्या दाखल्याचं जे वितरण आहे किंवा आदेश आहे तो आदेश देण्याचा अधिकार कोर्टाला होता. त्यावेळेस अशी काही घटना किंवा घोटाळे जास्त झाले नाहीत. पण जेव्हा महसूल खात्याकडे हे प्रकरण दिलेले आहेत, महसूल खात्याला हे अधिकार दिलेले आहेत, तेव्हापासून त्याच्यामध्ये घोटाळे होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. यामध्येच मालेगावमध्ये हे बरेच प्रमाणात हा घोटाळा झालेला दिसून येत आहे. यामध्ये निलंबनाची कारवाई देखील झालेली आहे. आता यामध्ये तहसीलदार, नायब तहसीलदार म्हणजे मालेगाव येथील तहसीलदार, नायब तहसीलदार, अव्वल कारकून आणि अव्वल कारकून आणि लिपिक यांना निलंबित केलेलं आहे. तसेच त्यातील जे नायब तहसीलदार आहेत त्यांना सह आरोपी म्हणून देखील त्यामध्ये सामील केलेलं आहे. तसंच आता आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेस जन्माचा दाखला हा आपण उशिराने काढत असतो, त्यासाठी जो आदेश घेत असतो त्यामध्ये पब्लिकेशन करण्याची आवश्यकता असते आणि पब्लिकेशन हे पेपर पब्लिकेशन करायचं असतं. लोकल जो तुमचा न्यूजपेपर असेल प्रसिद्ध, त्याच्यामध्ये तुम्हाला तो पब्लिश करायची असते, ती जाहिरात पब्लिश करायची असते की कोणाचं जर ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी इथं येऊन ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, जेणेकरून कोणालाही चुकीच्या पद्धतीने दाखला दिला जाणार नाही किंवा चुकीची माहिती देऊन त्यांनी दाखला घेऊ नये, यासाठी आपण पेपर पब्लिकेशन करत असतो. तसंच मालेगाव येथील एक पेपर आहे, त्या पेपरचे जे संपादक आहे त्यांना देखील त्यांनी अटकपूर्व जामीन मांडलेला होता. त्यांचं काय झालेलं आहे, तिथं एक 136 बोगस नोटीस हा सापडलेला आहे, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्या नोटीसवरती आउटवर्ड, आता कसं कुठलीही नोटीस पब्लिश करायची म्हटलं तहसीलदाराच्या ऑफिसमधून तर त्याला एक आउटवर्ड नंबर असतो आणि त्याच्यावरती सही शिक्का वगैरे असतो. पण त्यांनी जे पब्लिश केलेल्या ज्या नोटिसा होत्या त्या वर्तमानपत्रामध्ये तिथल्या संपादकांनी त्यामध्ये हे आउटवर्ड नंबर शिक्के वगैरे नव्हते आणि अशा 36 बोगस नोटिसा पोलिसांना तिथं सापडलेल्या आहेत आणि त्यामुळं त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला असून त्यांनी अटकपूर्व दाखल केला, परंतु अटकपूर्व जो अर्ज आहे तो न्यायालयाने फेटाळलेला आहे. तर आणखी त्याची चौकशी चालू आहे आणि अशीच अपडेट आपण जन्मदाखला घोटाळा प्रकरणाची देणार आहोत, कारण आपल्याला लवकरात लवकर जन्माचा दाखला मिळण्यासाठी ज्यांचं खरंच कारण आहे, जेन्युइन कारण आहे, शैक्षणिक कामासाठी पाहिजे, त्यांना लवकरात लवकर ही जन्म दाखल्याचं वितरण आहे ते लवकर सुरू होणं गरजेचं आहे. त्यासाठी सध्या कुठपर्यंत तपास आलेला आहे आणि काय झालेलं आहे याबाबतची जशी मला अपडेट मिळेल तसं मी तुम्हाला कळवत जाईन. आणि अशीच कायदेशीर व्हिडिओ जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.